या जिद्दीने काम करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करावं या हेतूने ज्या जिल्ह्याने नेहमी साथ आदरणीय पवार साहेबांना आतिथ्यदान दिली, ते आमच्या या सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी इथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय नेते आदरणीय अजितदादा पवार, ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये आपण सर्वजण भक्कमपणाने काम करता, ते विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, या जिल्ह्याचे प्रभारी श्री शशिकांतजी शिंदे, विधिमंडळातील आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी श्री मकरंदआबा पाटील, सन्माननीय बाळासाहेब पाटील, आमदार दीपकजी चव्हाण, प्रभाकरजी घारगे, जिल्हा परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर, माझ्या समवेत आलेले महिला अध्यक्षा सौभाग्यवती शीलाताई वाघ, सामाजिक सेलचे अध्यक्ष आमदार जयदेव गायकवाड, युवकांचे अध्यक्ष श्री संग्राम कोते पाटील, आपले निरीक्षक श्री सुरेश फुले, ओबीसी सेलचे राज्याचे अध्यक्ष ईश्वर वाघमोडे, आमच्या IT सेलचे अध्यक्ष श्री सागर सारंग पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदचे विविध स्तरावरील पदाधिकारी, पंचायत समितीचे सभापती, विविध नगरपालिकेचे नगराध्यक्ष, नगराध्यक्ष भगिनी, जिल्ह्यातल्या वेगवेगळे सेलचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख नेते मंडळी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि प्रचंड संख्येने तितक्याच उत्स्फूर्तपणाने आज या ठिकाणी जमलेल्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सुरुवातीला नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिंदे साहेब आता शांत बसा रे जरा, शांत बसा, जरा गडबड करू नका, गप्प बसा, शांत व्हा. आपण जे अभूतपूर्व यश मिळवलं, 11च्या 11 पंचायत समितीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा गौरवाने फडकवला, याबद्दल प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कडून आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक शब्दात हार्दिक अभिनंदन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. संबंध महाराष्ट्रामध्ये सत्तेचा गैरवापर करत, सामदंड भेद या त्रिसूत्रीचा वापर करत भारतीय जनता पक्षाने त्यांच्या मित्र पक्षाने मधल्या कालावधीमध्ये जरूर यश मिळवलं असेल, पण माझ्या चव्हाण साहेबांच्या या जिल्ह्यामध्ये, ज्या जिल्ह्याने आदरणीय पवार साहेबांची पाठराखण प्रदीर्घ काळ केली, अजितदादांचं महाराष्ट्राचं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर साथ दिली, तो माझ्या या सातारा जिल्ह्यातील बहादर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नेटाने या निवडणुकीच्या माध्यमातून लढला. दादा, याही गोष्टीचा उल्लेख या निमित्ताने केला पाहिजे की 2012 सालामध्ये जेवढं आम्हाला यश मिळालं, जरा साहेब जरा थांबा, तुम्हाला मला बोलणं बरं वाटेल, तुम्ही भाषण करता काय? 2012ला जेवढं यश आपण मिळवलेलं होतं त्याच्यापेक्षा जास्त यश राज्यात आणि देशामध्ये सत्तेवरती नसताना सातारा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी मिळवलं, त्याचा आज अभिमानपूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतो. सत्ता आणि समीकरण याचा वेगवेगळ्या पद्धतीचं गणित सांगण्याचा प्रयत्न केला जात असतो. कार्यकर्ता ज्यावेळेला पक्षाच्या विचारधारेवरती निष्ठेने काम करतो, आपल्या नेतृत्वाच्या जडणघडणीशी तो एकरूप होत असतो. भविष्याची वेध घेण्याची ताकद आणि उर्मी त्याच्या मनगटामध्ये, त्याच्या शब्दामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी असते. त्या जिल्ह्यामध्ये आम्ही अभूतपूर्व यश मिळवू शकतो. महाराष्ट्रामध्ये आज सातारा जिल्हा त्यामध्ये क्रमांक 1 वरती आहे. पुणे जिल्ह्याने सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काही ठिकाणी पूर्णपणाचं बहुमत त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. दोन जिल्हा परिषदा या महाराष्ट्रामध्ये निघाल्या ज्यांनी पूर्ण बहुमताने जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व त्या ठिकाणी प्रस्थापित केलं. मी सुरुवातीला त्याचा उल्लेख या निमित्ताने मी एवढ्यासाठीच केला की आज आम्ही विरोधी पक्षामध्ये आहोत. पक्षाचा वर्धापन दिन 10 जूनला आपण साजरा केला. हा वर्धापन दिन आपण या राज्यातल्या बळीराजांना समर्पित केला. बळीराजाच्या 11 मागण्यांची सनद तालुक्याच्या तहसीलदारच्या मार्फत, जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आपण राज्य सरकारकडे दिली आणि त्याच्या माध्यमातून या बळीराजाला कर्जमाफी त्या ठिकाणी मिळाली. स्वामीनाथन समितीची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. किमान आधारभूत किंमत त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. सातारा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 0% दराने कर्ज दिलं जातं, पण महाराष्ट्रामध्ये 0% दराने 3 लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं गेलं पाहिजे. अशा 11 मागण्यांची सनद आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारकडे मधल्या कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी सुपूर्द केली. या वर्षभरामध्ये या 11ही कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पुन्हा राज्यभरामध्ये वेगवेगळे उपक्रम, प्रसंगी संघर्ष, विधानमंडळामध्ये एक तऱ्हेची वैचारिक लढाई दादांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी लढण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला गेला. बळीराजाला जसं हे वर्ष आपण समर्पित करतो, तसंच तुमचे आणि माझे नेते शताब्दात असलेल्या पवार साहेबांच्या राजकीय आयुष्याची सुद्धा नुकतीच 50 वर्ष पूर्ण झाली. 1967 साली बारामती मतदारसंघातून विधानसभेवरती निर्वाचित झालेल्या पवार साहेबांनी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादातून अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपला आलेख उंचावला की सलगपणाने विधानसभा, विधान परिषद, लोकसभा आणि राज्यसभा या चारही सभागृहामध्ये नेतृत्व करण्याची देशामध्ये एकाच नेतृत्वाने सिद्ध केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी. 50 वर्षामध्ये अखंडपणाने अपराजित राहत देशामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करणारे आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे तुम्ही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहात. युवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करेन, विद्यार्थी संघटनेचं काम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने आहे, महिला संघटनेचं काम सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने आहे. पवार साहेबांच्या गेल्या 50 वर्षाच्या या संस्थेच्या कारकिर्दीची माहिती नव्या पिढीला त्या ठिकाणी समजावी. सातारा जिल्ह्यामध्ये त्याचा आलेख खूप कर्जाप्रमाणावरती निश्चितपणाने आहे, पण हे काम, हे कार्य अजोड पद्धतीचं कार्य नव्या पिढीच्या मनावरती बिंबवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण करण्यासंबंधीची भूमिका घेतली तर राज्यामध्ये बळकट असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारणीमध्ये सातारा जिल्ह्याचं स्थान अग्रणी गणावरती राहील, याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका असण्याचं काही कारण नाही. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यव्यापी दौरा सुरू केला. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये आम्ही सलगपणाने फिरलो. परवा 1 तारखेपासून आम्ही रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली आणि साताराच्या जिल्ह्यात दौऱ्यावरती आहोत. उद्या पुणे आहे, परवा पिंपरी चिंचवड आहे, नंतर नगर आहे, नंतर ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली, भिवंडी महानगरपालिका असेल, उल्हासनगर असेल, नवी मुंबई महापालिकेच्या परिसरामध्ये आम्ही आढावा घेणार आहोत. आणि 13 तारखेच्या नंतर उत्तर महाराष्ट्रातले जळगाव, धुळा, नंदुरबार, मालेगाव, नाशिक या जिल्ह्यांचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. हे विस्ताराने सांगण्याचा प्रयत्न माझा एवढ्यासाठीच होता की सकाळी 9:30 वाजल्यापासून आता बैठक सुरू होईपर्यंत या जिल्ह्यामध्ये जे काही वेगवेगळे सेल कार्यरत आहेत, या सगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांतील कार्य करत असलेल्या सगळ्या सेलचा आम्ही आढावा त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला. आपल्या बहुतांश सेलचं काम अतिशय उत्तम पद्धतीने चाललेलं आहे. काही ठिकाणच्या नियुक्त्या आज आम्ही केल्या, कुठे महिला भगिनींना तालुका अध्यक्ष पदाच्या वरती नियुक्त केलं, वेगवेगळ्या सेलच्या तालुका अध्यक्ष पदाच्या नियुक्त्या सुद्धा आज आम्ही या ठिकाणी केल्या. आमचे सर्व आमदार महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे आमदार महोदयांना सुद्धा विनंती माझा सूचना आहे की या जिल्ह्यामध्ये नव्हे तर समस्त महाराष्ट्रामध्ये संघटनेच्या कामामध्ये एक शिस्त यावी. राज्यामध्ये आज आपले 24 सेल आहेत. या 24 सेलच्या जिल्हास्तरीय नियुक्त्या, तालुका स्तरावरती नियुक्त्या, त्यांची वेगवेगळी कार्यकारिणी याचं काम त्या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने उभं करावं या दृष्टिकोनातून आम्ही संघटनात्मक कार्याचा आढावा त्या निमित्ताने घेतो आहोत. आज आषाढी एकादशीच्या समस्त वारकऱ्यांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना पंढरीच्या विठ्ठलाच्याकडे आपण साकडं घालूया की हे विठ्ठला या सरकारला सुबुद्धी दे, या सरकारला सुबुद्धी दे नाही तर नको देऊ दे, पण उभ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या सर्वसामान्य माणसाचं, शाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक शक्तीचं, आदरणीय साहेबांच्या विचाराचं सरकार येण्यासाठी आम्हाला एक त्यांचं आत्मिक बळ दे असं पंढरीच्या विठ्ठलाला साकडं आपण सर्वजण त्या निमित्ताने आज आषाढी एकादशी असल्यामुळे सकाळच्या सत्रात आपण या सर्व सेलचा आढावा त्या निमित्ताने घेतो. माझ्या आमदार महोदयांना सुद्धा हीच विनंती आहे की येत्या 15 दिवसामध्ये या वेगवेगळ्या सेलची नियुक्त्या आम्हाला करायच्या आहेत. तुम्ही गेले अनेक वर्ष विधिमंडळामध्ये नेतृत्व करता, तुमच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अभूतपूर्व असं यश वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये मधल्या कालावधीमध्ये झालेल्या राजकीय पडझडीनंतर सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने मिळवलेलं आहे. पण माझी विनंती आहे की आपल्या सल्ल्यानेच आम्हाला या सगळ्या सेलच्या नियुक्त्या त्या ठिकाणी करायच्या. काय राज्य पातळीवरती पदाधिकारी नेमायचे आहेत, महिला संघटनेमध्ये राज्य पातळीवरती पदाधिकारी आपण नेमू शकतो, विद्यार्थी संघटनेमध्ये नेमू शकतो, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नेमू शकतो, वेगवेगळ्या सेलवरती सुद्धा नेमू शकतो. या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांची फळी इतकी मजबूत आहे की राज्य पातळीवरती सुद्धा या जिल्ह्यातील काही कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या सेलवरती काम करण्याची संधी देण्याचं माझ्या आणि दादांच्या मनामध्ये आहे. त्या दृष्टिकोनातून योग्य असलेल्या संघटनेमध्ये तळमळीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची योग्य ती शिफारस इथल्या समग्र नेतृत्वाने त्या ठिकाणी करावी अशी विनंती आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. भवितव्याच्या कालावधीमध्ये एका बाजूला शेतकऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न दिखावपणाच्या माध्यमातून बोलघेवडेपणाने आज राज्यामध्ये काम करत असलेलं सरकार कर्जमाफीच्या बाबतीमध्ये विसंगतीची भूमिका घेत लोकांच्या आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भूमिका आज विद्यमान सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. या सरकारला असं वाटतंय ग्राम पातळीपासून देशापर्यंत आमची सत्ता आमचीच असली पाहिजे. म्हणूनच काल परवा त्यांनी निर्णय घेतला, जसं नगरपालिका नगरपंचायतीमध्ये निर्णय घेतला होता की थेट नगराध्यक्ष एकेकाळी हा प्रयोग 2001 सालामध्ये आपण केला, त्याला मी नगरविकास खात्याचा राज्यमंत्री होतो, पण तो प्रयोग फसला. बहुमत एकाचं, नगराध्यक्ष दुसरे, तो प्रयोग फसला. यावेळेला केवळ राजकीय हेतूने सत्तेचा पूर्णपणाचा वापर करत या सरकारने निवडणूक कायद्यामध्ये बदल केले, थेट नगराध्यक्षाची निवडणूक केली, नगरपालिकेचा 4 सदस्याचा प्रभाग 2 वरती आणला, महानगरपालिकेचा 2चा प्रभाग 4 सदस्यावरती नेला. आता ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा थेटपणाने निवडणुका करण्याच्या दृष्टीकोनातून ही भूमिका त्या ठिकाणी घेतली जाते. अनेक ठिकाणी ग्रामपंचायती पक्षाच्या माध्यमातून लढवल्या जातात, परंतु या ग्रामपंचायतीमध्ये पक्षाचं चिन्ह त्या ठिकाणी मिळत. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निर्मिती केली. ग्राम पातळीवरती त्या ठिकाणी सरपंच काम करतील, पंचायत समितीवरती सभापती काम करतील, जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषद अध्यक्ष काम करतील. या त्रिस्तरीय व्यवस्थेमध्ये देशातली पहिली व्यवस्था स्वर्गीय चव्हाण साहेबांनी त्या कालावधीमध्ये निर्माण केली, पण बहुमताने त्याचा अधिकार त्या ठिकाणी दिला. आज या सरकारने तो निर्णय घेण्याच्या पाठीमागची राजकीय पार्श्वभूमी हीच आहे की त्याचा अधिकाधिक फायदा त्या ठिकाणी त्या निमित्ताने त्यांना व्हावा. सरकारला आज विचारतो आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका थेट पक्षाच्या चिन्हावरती लढवल्या जात नाही. थेट सरपंचाची निवडणूक लढवण्याचा तुम्ही मानस ज्याला व्यक्त करता त्याला ग्रामपंचायतीच्या निवडणुकांच्यासाठी पक्षाचं चिन्ह वापरण्याची परवानगी तुम्ही देणार आहात.
आवश्यक तो कायद्याचा बदल ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या कायद्यामध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही करणार आहात. पक्ष दृष्टिकोनातून ग्रामीण विकासाचा खेळखंडोबा करण्याची भूमिका जर काही तुमच्या मार्फत त्या ठिकाणी घेतली जात असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या बाबतीतली भूमिका ही निश्चितपणाने लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी असेल. अनेक ग्रामपंचायतीमध्ये कदाचित सरपंच एक विचाराचा येईल आणि बहुमत असलेली ग्रामपंचायतीची संख्या ही जर का वेगळ्या विचाराने त्या ठिकाणी आली तर आज 14 वित्त आयोगाच्या मार्फत एकेकाळी जिल्हा परिषदेला संजुलाचे निधी मिळत होता, पंचायत समितीला निधी मिळत होता. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मिळणारा निधीचं प्रमाण 20% राहिलंय आणि 80% थेटपणाने निधी ग्रामपंचायतीला त्या ठिकाणी मिळतो. अशा वेळेला विसंगत पद्धतीचं राजकीय चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं तर त्याचा परिणाम गावाच्या विकासावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. साधक बाधक पद्धतीने विचार त्या ठिकाणी केले गेले पाहिजे. कायद्यामध्ये बदल करत असताना दूरगामी त्याचे परिणाम समाज जीवनावरती काय पद्धतीने होऊ शकतील याचा विचार त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. हे विचार न करता घाई विसर पद्धतीने निर्णय घेणारे सरकार. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये सुद्धा अजूनही स्पष्टता नाही. 2 आदेश काढले गेले. काल सहकार मंत्र्यांनी घोषित केलं की अजून एक तिसरा आदेश काढणार आहे. आणखी किती आदेश हे काढणार आहेत मला माहीत नाही. कर्जमाफीच्या बाबतीमध्ये दादा सविस्तरपणाने बोलणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्य पातळीवरून आपण एक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ठरवलेले आहे की विद्यमान सरकारने सांगितलं आहे की 90 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाचा कर्जमाफी त्या ठिकाणी दिली जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या सोसायटीमध्ये, आपापल्या तालुक्यामध्ये, आपापल्या गावामध्ये या कर्जाचे लाभार्थी कोण कोण आहेत ते बघून राज्यात 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी पूर्णपणाने होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही असा इशारा सुद्धा राज्य सरकारला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. म्हणजे मग तुमची आकडेवारी खरी आहे की खोटी आहे त्या निमित्ताने आम्हाला अनुभवायला मिळू शकेल. आजही वेगवेगळ्या जिल्ह्यांतील वेगवेगळ्या बँकांची आकडेवारी त्या ठिकाणी आली, त्या आकडेवारीतून अनेक वेळा अनेक गोष्टी स्पष्ट होतात की सरकारने सांगितलेली आकडेवारी, कर्जमाफी सांगत असताना मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा आणि आज प्रत्यक्षात निकष लावल्याच्या नंतर मिळणारी आज त्या ठिकाणी कर्जमाफी याच्यामध्ये सुद्धा कदाचित मोठ्या प्रमाणावरती तफावत राहण्याची शक्यता नाकारता येणार नाही. अशा वेळी आकडा मागण्याची सनद घेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने वर्ष बळीराजाला जे काही समर्पित केलेलं आहे त्या वर्षभरामध्ये या राज्यातल्या बळीराजाला न्याय मिळवून देण्याचं काम भवितव्याच्या कालावधीमध्ये आपल्याला सर्वांना निक्षूनपणाने त्या ठिकाणी करायचं आहे. हे आग्रहपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पक्षीय संघटनेचा आढावा घेत असताना या जिल्ह्यातील संघटन मजबूत आहे याचं कारण याचा निकाल निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्वांनी मिळून त्यानिमित्ताने दिलेला आहे. पण माझी विनंती आहे, एक जिल्हा ज्यावेळेला बलशाली होतो त्याचा प्रभाव, त्याचा प्रचार संबंध राज्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो. विद्यार्थी संघटनेने गेल्या वर्षभरामध्ये उत्तम काम केलं. महिला संघटनेच्या माध्यमातून सुद्धा एक चळवळ अतिशय उत्तम पद्धतीने त्यानिमित्ताने उभी केली गेली.
युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम सुद्धा भविष्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उभे राहील. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रभावीपणाने आपण करत असलेलं काम, आपल्या नेते मंडळींच्या माध्यमातून असलेलं काम, हे जर का लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला तर 50% असा मतदाराचा वर्ग आहे जो 17 ते 25 वयोगटातील आहे, जो 25 ते 35 वयोगटातील आहे. आज त्याच्या घरातील माणसं पवार साहेबांना दैवत मानतात, चव्हाण साहेबांना दैवत मानतात. पण ही नवीन पिढी सोशल मीडियाच्या वरती भारतीय जनता पक्ष खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीने जो काही प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहे त्याच्याकडे आकर्षित होऊन नव्या पिढीचं मतदान मधल्या कालावधीमध्ये दुसऱ्या बाजूला झुकलं तर एक चित्र तुम्हाला आणि मला त्या निमित्ताने पाहायला मिळतं. म्हणून या सुसंस्कृत महाराष्ट्राची ही पार्श्वभूमी असलेली ही मनोभूमिका पुढच्या कालावधीमध्ये अधिक दृढ करायचं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अधिक बळकटी देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना काम करणं अत्यंत आवश्यक ठरू शकतं. मला याही गोष्टीचा चित्राचा अभिमान आहे की राज्यात आपण फिरलो, परभणीच्या महिला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांचं काम आपण उत्तम पद्धतीने पाहिलं. या जिल्ह्यामध्ये सुद्धा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने गट गट निहाय सुद्धा महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे, त्याचाही आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. हे मी मुद्दाम एवढ्यासाठी सांगतो की या पद्धतीने पक्षाची रचना महाराष्ट्रामध्ये झाली तर उद्या भविष्यामध्ये किती कोणी लाट आणण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar रूपी विचाराची लाट कोणाही थोपवण्याची हिंमत होणार नाही. या पद्धतीने काम करण्याच्या मानसिकतेला भविष्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ताकद आणि शक्ती त्या निमित्ताने द्यायची आहे. तुमच्या आणि माझ्या मनामध्ये एक अपेक्षा आहे की अजितदादांनी महाराष्ट्राच्या सरकारचं नेतृत्व करावं. गेले 20 दिवस दादांच्या समेत फिरतो आहे, का अनुभवतो मी? आजही सकाळी 7 वाजता ज्या ठिकाणी शासकीय विश्रामगृहामध्ये ते असतात, वेगवेगळ्या समाजाचे लोक त्यांना भेटतात, वेगवेगळ्या संघटनेचे लोक त्यांना भेटतात, रिक्षा संघटनेचे लोक भेटत असतील, कधी व्यापारी मंडळ त्या ठिकाणी भेटतं, कधी डॉक्टर त्या ठिकाणी भेटत असतात आणि त्यांना काही प्रश्न सांगत असतात. काही नागरिक येत असतात, काही शेतकरी येत असतात, ते अजूनही दादांच्याकडे जातात. त्यांना असं वाटतं अजूनही की दादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, माझे प्रश्न जर काही कोण सोडवत असेल तर Devedra Fadanvis सोडू शकणार नाही, Ajit Pawar सोडू शकतो आहे, असा विश्वास त्यांच्या मनामध्ये असल्याचं चित्र आज गेल्या 20 दिवसात महाराष्ट्रामध्ये फिरत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटलं आहे. ते सत्तेवरती नाही तरी सुद्धा त्याच पद्धतीने लोकांचे प्रश्न सोडत आहे. पण वास्तवापासून तुम्हाला आणि मला कधी दूर जाता येत नाही. आज आम्ही सत्तेवरती नाही आहोत हे वास्तव मनामध्ये ठेवत विरोधी पक्षाच्या सक्षम भूमिकेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्याची बांधिलकी पुढच्या कालावधीमध्ये अधिक कणखरपणाने त्या ठिकाणी दाखवण्याची मनुष्यपणाची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. 2014च्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या पडझडीमध्ये माझा सातारा जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे त्या जिल्ह्याने 5 आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिले, त्याचा सुद्धा उल्लेख आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे. इतक्या बळकट विचाराचा जिल्हा ज्या वेळेला असतो त्या जिल्ह्यामध्ये खोलवरपणाने पक्षाच्या विचाराची पालमुळे रुजली असतात, त्या जिल्ह्याचा आदर्श इतर जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण त्या निमित्ताने घेऊ शकलो तर त्याचा सुद्धा उपयोग खूप मोठ्या प्रमाणावरती राज्याच्या संघटनेच्या कामासाठी निश्चितपणाने होऊ शकतो आहे. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही, कारण दादांचे विचार तुम्हाला आणि मला सर्वांना त्या ठिकाणी ऐकायचे आहे. भविष्याच्या कालावधीमध्ये संघटनेच्या या सगळ्या स्तराच्या नियुक्त्या आमच्या आमदार महोदयांच्या विश्वासात घेऊन एका विशिष्ट कालावधीमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणाने होतील. महिन्या दोन महिन्यामध्ये सुप्रियाताई येतील, त्यावेळेला सुद्धा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करू. 2 महिन्यांनी पुन्हा आम्ही येऊ, त्यावेळेला आज यांचा आढावा घेत असताना ज्या ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या सगळ्या नियुक्त्या कार्यकारिणीसहित झालेल्या असतील, त्या सर्व सहकाऱ्यांची उपस्थिती असेल असा विश्वास आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. बळीराजाला वंदन करत असताना या नवीन वर्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देत असताना हे वर्ष जसं बळीराजाला आपण समर्पित करतो आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी तुम्ही मी सर्वजण मिळून सर्व ताकदीने सज्ज होऊया. कारण कोण कधीतरी मधीच म्हणतं की जुलै महिन्यामध्ये राजकीय भूकंप होणार आहे, कोण असं म्हणतं की मुदतपूर्व निवडणुका त्या ठिकाणी घेतल्या जातील. शिवसेना सत्तेमध्ये आहे पण रोज उठून सत्तेच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारचे वाभाडे काढण्याचा एका बाजूला प्रयत्न करते आहे. या दुटप्पीपणाच्या भूमिकेमध्ये ज्यावेळेला शिवसेना वावरते आहे, इथले पालकमंत्री सुद्धा त्याच धुसर पद्धतीने या जिल्ह्यामधलं समाजकारण बिघडवण्याचा दुर्दैवाने प्रयत्न करतायत. याला वैचारिक मुकाबला करण्याचं काम भविष्याच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण निश्चितपणे दाखवू. जेव्हा केव्हा निवडणुका होतील, नियमितपणे 2019ला होतील किंवा तुम्हाला घ्यायचं असेल तर मध्यवर्ती निवडणुका केव्हाही घ्याल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीला सातारा जिल्ह्यासारखाच इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा पूर्ण ताकदीने सज्ज आहे. त्याच्यासाठी आपण सर्वजण मिळून पुढच्या कालावधीमध्ये पक्षाचं संघटन सर्व पातळीवरती मजबूत करण्याचं काम करूया, एवढंच आजच्या या प्रसंगी सांगतो. आपल्या सर्वांच्या आषाढी एकादशी असताना सुद्धा महिलांची आणि आपल्या सर्वांची प्रचंड उपस्थिती राहिली, याच्याबद्दल अंतःकरणापासून या ठिकाणी आभार मानून माझे विचार.